नमस्कार. इथे समोर आमची सगळी ही कमळांची बाग आहे आणि कमळांच्या बागेमधून आनंद मिळतो फुलांचा, ती गोष्ट एक. दुसरी गोष्ट म्हणजे भरपूर प्रमाणात रिप्रोड्यूस होतात, म्हणजे त्याच्यातनं ज्या कमळाचे कंद निघतात तर ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात निघतात आणि आपण ते परत परत नवीन नवीन लावू शकतो, आपण आपल्या मित्रमैत्रिणींना देऊ शकतो. ह्या इथे तुम्ही बघू शकता, हे जे आहेत हे असे कमळाचे कंद भरपूर निघतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आज मी तुम्हाला दाखवणार आहे कमळाचे कंद ज्यावेळेला लावण्यासाठी आपण वेगळे काढतो त्यावेळेला आपल्याला भरपूर अशी कमळ काकडीसुद्धा त्याच्यातनं मिळते. ह्याला सुद्धा आपण कमळ काकडी म्हणू शकतो, पण आपण लोटस ग्रोअर्स आहोत त्याच्यामुळे आपण ह्याला कमळाचे ट्यूबर्स म्हणतो किंवा कमळाचे कंद म्हणतो. शेफ मंडळी ह्याला कमळ काकडी म्हणतात. हे कमळाचे जे ट्यूबर्स आहेत हे लावण्यायोग्य आहेत, त्याच्यामुळे आपण हा लावायला ठेवलेला आहे. ह्याच्यातून एक अख्खं नवीन कमळाचं पूर्ण प्लांट येऊ शकतं. अजून एक बाय बाय प्रोडक्ट असं असतं की लावण्यायोग्य जे कंद असतात ते जर का बाजूला काढले तर त्याच्या व्यतिरिक्त कमळ काकडी म्हणून ज्याची आपण भाजी करू शकतो आणि जे लावण्यासाठी उपयोगी नसतात त्या कमळ काकडीची भाजी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. चला बघूया. ही ब्लड ड्रॉप नावाच्या कमळाची रिंग आहे, म्हणजे हा असा ड्रम असतो, या ड्रममधनं ती आता निघाली आणि ही उलटी केली. कमळ काकडीची भाजी ज्यावेळेला करतो त्यावेळेला आम्ही काय वापरतो ते तुम्हाला दाखवणार आहे. हा जो ट्यूबर आहे हा एकदम हेल्दी आहे, म्हणजे दोन दोन ट्यूबर्स आणि एक ग्रोईंग टिप, ह्या तिसरावाला आणि ह्या ग्रोईंग टिप. तर ही जी गोष्ट आहे ही ही मधलं रनर, ह्याची काही गरज नसते आपल्याला लावण्यामध्ये, कंद लावण्यासाठी ह्याची काही गरज नसते. तर ह्या अशा गोष्टी असे जे आहेत ह्याची आपण भाजी करू शकतो आणि हा आपण लागवडीसाठी ठेवू शकतो. दोन ट्यूबर्स, हा तिसरा ट्यूबर आणि हा जो मधला रनर आहे ह्याची गरज नाही आहे, तर ह्याला इथून आपण कट करायचं. असं कंदाच्या मधून जे निघतं म्हणजे त्याच्या ह्या मुळापासून हे जे रनर आहे, जर काही रनर्स अशी एवढी मोठी असतील तर ही आपण भाजीसाठी घेऊ शकतो. काही रनर्स अशी मोठी मिळतात आणि काही छोटी असतात. काल जे काढले कमळ का कमळ त्याच्यातनं हे का कमळ काकडी कालच्या निघालेले आहे, तर हे आजचे काढलेले कमळ काकडी आहे. बाजारामध्ये मिळतात त्यावेळेला ते कंद खूप मोठे आणि पूर्ण अख्खेच्या अख्खे असतात, पण हे आपल्याला त्याचे ट्यूबर्स लावण्यासाठी ठेवायचे होते म्हणून आपण त्याच्या मधले ज्या गोष्टी आहेत त्या घेतलेल्या आहेत रनर्स. थोडंसं सोलून घ्यावं लागतं ते, जसं आपण बटाटा सोलतो तसं सोलून घ्यावं लागतं. असा साधारण एवढा असा पातळ तो काप त्याचा करावा लागतो. कमळाचे जे देठ असतात त्याच्यापासून लोटस सिल्क नावाचा धागा निघतो आणि तो खूप अतिशय जगातला सगळ्यात महाग असा धागा असतो. हे जे दिसतंय हे लोटस सिल्क आहे. ह्याच्यापासून जो कपडा बनतो तो तो वॉटरप्रूफ असतो, त्याच्या त्याला पाणी चिकटत नाही. उकळून त्याचं पाणी काढून टाकावं लागतं कारण ते थोडंसं तुरट असतं.
उकडलेली कमळ काकडी आहे, चिरलेली हिरवी मिरची आणि वरतून घालायला खोबरं कोथिंबीर. एकदम साधी सोपी भाजी असते. चवीपुरतं मीठ. त्याच्यामध्ये मीठ घालताना आपण उकडताना मीठ घातलं होतं हे लक्षात ठेवायला पाहिजे. भाजी शिजली की त्याच्यामध्ये थोडीशी साखर चवीपुरती आणि काळा मसाला किंवा गोडा मसाला. मस्त भाजी तयार. नारळाच्या झाडाला आपण कल्पवृक्षाची उपमा देतो, कारण त्याच्या जवळजवळ सगळ्या भागांचा उपयोग होतो. आमच्या इथले जंगलाच्या जवळ राहणारे जे आदिवासी मंडळी असतात ते मोहाच्या झाडाला असंच समजतात की ते जसं जणू काही कल्पवृक्ष आहे, कारण त्याच्यासुद्धा सगळ्या भागांचा उपयोग होतो. कमळसुद्धा असंच एक वनस्पती आहे की ज्याच्या सगळ्या भागांचा उपयोग होतो. कमळाचं फुलं हिची विक्री होऊ शकतं, ती दिसायला खूप सुंदर दिसतात आणि आपण देवाला ती अर्पण करू शकतो. जसा गुलकंद केला जातो तसा कमळकंदसुद्धा होतो. त्याचं जी बी असते कमळाची, तिला जिवंत लक्ष्मीचं उपमा दिली जाते. कमळाची बी हिची सुद्धा विक्री होते, कारण लक्ष्मीपूजनामध्ये तिचं खूप महत्त्व असतं. कमळाचं जे स्टेम असतं, म्हणजे त्याचं जे पानाचा देठ असतो, त्याच्यातून निघणारा जो चीक असतो त्याच्यापासून लोटस सिल्क बनवलं जातं. अतिशय महागडा असा तो धागा असून त्याच्यापासून वॉटर रेझिस्टंट असं एक फॅब्रिक तयार करू शकतात. कमळ काकडी असते, म्हणजे कमळाचे जे ट्यूबर्स असतात, लोटस ट्यूबर जे चिखलाच्या आत असतात, त्यांची लागवड करण्यासाठी त्याची विक्री होऊ शकते किंवा आपण ते रिप्रोड्यूस करू शकतो आणि त्याच्यापासून उरलेलं असतं त्याची कमळ काकडीची भाजीसुद्धा होते. की कमळ ज्या वॉटर बॉडीमध्ये असतं, ज्या ज्या तलावामध्ये ते कमळ लावलेलं असतं, तिथलं ते पाणी खूप स्वच्छ करतं आणि अतिशय स्वच्छ पाणी तयार करण्यासाठी, पाण्याच्या स्वच्छता करण्यासाठी कमळ कमळाची लागवड ही खूप महत्त्वाची ठरू शकते. तर अजून एक कल्पवृक्षाचं झाड आपल्याला मिळालेलं आहे, कमळ. तुम्हाला सुद्धा अशी कोणती झाडं माहिती असतील तर नक्की कमेंट करून कमेंट करून कळवा, आम्हाला वाचायला आवडेल.